मागील 4 दिवसांपासून मृत्यूशी झुंज देत असलेल्या दिमागने नियतीपुढे हार मानली आणि आपले प्राण सोडले. हे समजल्यावर तिला वाचवण्यासाठी झटणाऱ्या, तिच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकावर दुःखाचा डोंगर कोसळला. दिमागने घरातील माणसांसोबतच गावातील देखील अनेकांना लळा लावला होता. राधानगरी तालुक्यातील राष्ट्री बुद्रुक येथील विक्रम लाड या युवकाला जनावरांची भारी हौस. या हौसेतूनच त्याच्या गोठ्यात एक म्हैस आली. जातीने गळवाट असणारी ही म्हैस विक्रमच्या नेहमीच पाठी असायची आणि यातूनच शर्यतीमध्ये भाग घेणारी आणि कायम नंबरात येणारी म्हैस म्हणून दिमाग प्रसिद्ध झाली. दसरा सण आला की गावातील बैलगाडी शर्यतीत तिचा सहभाग ठरलेला असायचा. तिच्या आगमनाची वाट सारा गाव बघायचा. बैलांना देखील लाजवेल अशी ती धावायची. अनेक ठिकाणच्या स्पर्धेत भाग घेऊन तिने प्रथम क्रमांक देखील मिळवलेला आहे. पण अचानक विक्रमच्या या सुखाला दृष्ट लागली. 4 दिवसापूर्वी दुपारच्या वेळी तिला अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि दिमाग कोम्यात गेली. ताकदीच्या जोरावर तिच्या हृदयावर परिणाम न होता मेंदूवर झाला. तिचे मेंदूवरील नियंत्रण सुटले. तिला उठता येईना, बसता येईना आणि खाता देखील येईना. तिची ही अवस्था पाहून सैरभैर झालेल्या विक्रमने गावातीलच नव्हे तर कोल्हापूर, सांगली, सातारापर्यंत, इतकेच नव्हे तर मंगळवेढ्यापर्यंतच्या नामांकित जनावरांच्या डॉक्टरांशी संपर्क साधून तिच्यावर उपचार करण्यास सुरुवात केली. शेकडो तरुण दिमागच्या सेवेत रुजू झाले. रात्रंदिवस आजारी माणसांची सेवा करावी तशी ती मुलं या दिमागची सेवा करत होती. तिला एखाद्या लहान मुलाप्रमाणे खाऊ पिऊ घालत भरवत होती. दिमागला घेऊन काही तरुण उपचारासाठी कोल्हापूरला देखील जाऊन आले. तिथल्या डॉक्टरांना दाखवून उपचार सुरू केले. शेवटी माणसांवरील मेंदूतज्ञांची मदत घेऊन माणसांवर ज्याप्रमाणे औषधे दिली जातात त्याप्रमाणे उपचार सुरू केले. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाकडून नाव समजेल त्या डॉक्टरांशी संपर्क साधून त्यांच्याप्रमाणे उपचार सुरू होते, प्रयत्न सुरू होते. पण दिमाग मात्र या उपचारांना अपेक्षित प्रतिसाद देत नव्हती. दिवसेंदिवस तिची प्रकृती खालावली. तिच्या डोळ्यातील अश्रू पाहून येणाऱ्या लोकांचे डोळे देखील आपसूक पाणावत होते. सगळा गाव तिला पाहण्यासाठी लोटला होता. अखेर रविवारी सकाळी तिने नियतीपुढे हार मानली आणि तिची प्राणज्योत मावळली. तिच्या मृत्यूने शेकडो तरुणांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माहेरवाशिणीसारखी तिच्यावर हिरवी साडी घालून ट्रॅक्टरमधून तिची अंत्ययात्रा काढली गेली. या अंत्ययात्रेत दिमागप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मालकाच्या शेतामध्ये पुरून तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आज दिवसेंदिवस जनावरांची संख्या कमी होत चालली आहे. पण अशा तरुणांकडे बघितले की अजूनही मुक्या प्राण्यांवर, मुक्या जनावरांवर जीवापाड प्रेम करणारी पिढी अस्तित्वात आहे हे पाहून समाधान वाटतं. म्हैशी पळवण्याकडे समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असला तरी देखील तेवढ्याच आत्मीयतेने त्या जनावरांचे पालनपोषण केले जाते, त्यांचे संगोपन केले जाते हे पाहणे देखील गरजेचे आहे.
दिमागच्या जाण्याने विक्रमच्या घरावर शोककळा पसरली. घरातील महिला वर्गाने हंबरडा फोडला. हे एका मुक्या जीवावर किती प्रेम आहे हे याचं प्रतीक आहे. विक्रम लाडसारखे अनेक तरुण मुक्या जनावरांवर प्रेम करताना दिसतात, हे खरोखर कौतुकास्पद आहे. पण वाईट मात्र एकाच गोष्टीचं वाटतंय, ते म्हणजे पंचक्रोशीत प्रसिद्ध असणाऱ्या राशिवड्यातील शाही दसऱ्यात आता दिमाग पळताना दिसणार नाही.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.